रायगड, पनवेल, नवी मुंबईसह महाराष्ट्रातील बातम्यांसाठी पहा kranti samrat, आपल्या हक्काचं व्यास.
तर मेडिकवर हॉस्पिटलमध्ये आपण ही मायक्रोपेनिस पिनाईल लेंथनिंग सर्जरी, म्हणजे लिंगाची लांबी वाढवणे, तर हे सर्जरी आपण नवी मुंबईमध्ये इथं पहिल्यांदाच आपण मेडिकवर हॉस्पिटलमध्ये केलेली आहे. तर ही जी सर्जरी आहे ह्याच्यामध्ये भरपूर आव्हाने होते. एक तर पेशंट 26 वर्षाचा होता आणि त्याला कंजेनायटल मायक्रोपेनिस होतं. कंजेनायटल मायक्रोपेनिस म्हणजे जन्मतः त्याची लिंगाची लांबी 2.5 इंचापेक्षा कमी होती. तर ती आपल्याला वाढवायची होती, कारण त्याला पुढे लग्न करण्यासाठी, सुखी वैवाहिक जीवनसाठी त्याला ॲटलिस्ट एक 5.5-6 इंचाची आपल्याला लांबी देणे गरजेचं होतं. तर हा पेशंट आपल्याकडे आला आणि त्याचं टेस्टोस्टेरॉन लेवल पण कमी होते. टेस्टोस्टेरॉन लेवल आपण वाढवले. त्याच्यानंतर हे ऑपरेशन मी आणि डॉक्टर आशिष सांगवीकर, प्लास्टिक सर्जन, आम्ही दोघांनी मिळून हे केले. ऑपरेशन साधारणतः 2.5-3 तासाचे ऑपरेशन होते आणि ह्याच्यामध्ये मेडिकवरमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर आहे आपल्याकडे, इन्फ्रास्ट्रक्चरचा भरपूर उपयोग झाला. पेशंटचं क्रेडिट फॅसिलिटी होती ते पण उपयोगी पडली, त्यामुळे खर्चाचा काही प्रॉब्लेम नाही आला आणि पेशंटची लांबी आपण यशस्वीरित्याने 6 इंचापर्यंत वाढवण्यात आपल्याला यश आलेलं आहे. तर ही नवी मुंबईमध्ये अशी मायक्रोपेनिसची पहिलीच सर्जरी आपल्या इकडे मेडिकवर हॉस्पिटलमध्ये यशस्वीरित्या पार झालेली आहे. Not only micropenis, micropenis तर एक 10 लाखातून एकालाच ही कंडिशन होते, हे तर म्हणजे जन्मजात कंडिशन आहे. पण असे पण पेशंट आपल्याकडे आता आपण करणार आहेत की ज्यांना लिंगाची लांबी वाढवायची आहे, लिंगाची डायमीटर वाढवायचा आहे, अशा पण पेशंटचं पण आपण लिंगाची लांबी वाढवायची, पिनाईल लेंथनिंग आपण सर्जरी याच्या पुढे आपण इथं करू शकतो. आणि इनफॅक्ट ह्याच्या पुढे आपण अँड्रोलॉजी सर्व्हिसेस जसं पिनाईल इम्प्लांट, इरेक्टाईल डिस्फंक्शन, लिंग ताठरपणा याचे पण सर्व्हिसेस चालू करणार आहेत. आणि त्याच्या पुढची स्टेप आहे की ट्रान्सजेंडर सर्जरी, ज्याला म्हणतात मेल टू फिमेल आणि female to male sex change surgery, त्याचं सेंटर आपण नवी मुंबईमध्ये पहिल्यांदाच मेडिकवरमध्ये आपण सरांच्या मदतीनं आणि मेडिकवरच्या मदतीनं आपण इथं यशस्वीरित्या चालू करणार आहे. त्याचा उपयोग सरांना व्हावा त्याच्यासाठी आपण हे अवेअरनेस म्हणून आपण
लैंगिक आजाराच्या बाबत अनेक युवक हे पुढे येत नाहीत. हा युवक पुढे आलाय, ते कसं अभिनंदन कराल आणि समाजात इतर जे गुप्त रोगी असतील त्यांना कशा प्रकारचं आव्हान कराल?
तर माझं समाजाला हेच सांगणं आहे की तुम्हाला काही सेक्शुअल प्रॉब्लेम असेल, सेक्शुअल प्रॉब्लेम असा प्रॉब्लेम आहे की कोणी कोणाला सांगत नाही आणि भरपूरसे लोक घरच्यांशी पण शेअर करत नाहीत, मित्रांशी पण शेअर करत नाहीत आणि त्याच्यामुळे हा आजार पुढे वाढतच जातो. जसं इरेक्शनचा प्रॉब्लेम आहे, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन, शीघ्रपतन आहे किंवा अनकन्झ्युमेटेड मॅरेज आहे, असे भरपूर प्रॉब्लेम्स आहेत समाजात, किंवा लिंग छोटा असणे. आणि हे आजार कुठलाही आजार असू दे, आजकाल मेडिकल सायन्स एवढं पुढे गेलेलं आहे की ऑपरेशन्स, गोळ्या, इंजेक्शन्स किंवा सर्जरी किंवा नवीन नवीन थेरपी झाले, तर त्याच्याने आपण प्रत्येक आजार जो आहे तो आपण सोडवू शकतो आणि यशस्वीरित्या त्याला आपण ट्रीट करू शकतो.
त्याला ट्रीट करण्यासाठी आपल्याला मोठं इन्फ्रास्ट्रक्चरचीच गरज आहे. जसं मेडिकल हॉस्पिटलमध्ये आपल्याकडे सगळे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, सगळे आधुनिक सामान आहे आणि सगळे क्रेडिट फॅसिलिटीज आहेत. आणि मेन म्हणजे त्याला ऑपरेशनच्या नंतर जी देखभाल आहे, तर ते पण आपल्याकडे सगळं ICU आहे, सगळं फॅसिलिटीज आहेत, ते आपण इथं करू शकतो.
मेडिकल माध्यमातून ऑपरेशन सक्सेसफुल झालेले आहे. साधारण व्यक्तीला असा आजाराचं पाहिजे असेल, साधारणपणे किती?
तर नॉर्मली हे ऑपरेशन्स जे आहे, जरी कॉस्मेटिक असलं तरी इन्शुरन्समध्ये कव्हर आहे. ज्या पेशंट्सकडे इन्शुरन्स असतं किंवा त्यांचं कंपन्यांचं टायअप आहे, त्यांच्यामध्ये पण आपण करू शकतो. आणि मेडिकवरमध्ये आपल्या इकडं सगळेच कंपन्यांचा टायअप आहे, ONGC आहे, सगळेच कॉर्पोरेटचा टायअप आहे. आणि जरी पेशंट अफोर्डिंग नसला तरी आपण त्याला सोशल वर्करच्या माध्यमातून आपण त्याला मदत करू शकतो.
त्याच्यामध्ये असं आहे की आपला हॉस्पिटलचे जे प्रशासन आहे, असं पेशंटला आपण सोडत नाही. समजा जसं सरांनी सांगितलं, अलिबागवरून पेशंट आला होता. असे पेशंट काही जे आपल्या येता येता येतात फॉर ट्रीटमेंट, तर त्याच्यासाठी आपण इंटरनली त्यांच्यासाठी काही तर प्रयत्न करू, त्याच्या किती जे काय बजेट आहे त्याच्यामध्ये करून आपण देऊ. असं कुठल्याही पेशंटला आपण सोडत नाही आणि आपण कन्वर्ट करून सर्जरी करायला घेतो.
बेसिकली आपण प्रत्येक पेशंटची आपण मदत करण्याचा प्रयत्न करतो.
But at the same time, we should feel proud. City of Navi Mumbai, first case in